बरोबर.
हे घे ना.
लय माहिती डॉक्टर आहे.
हे घे भाऊ बाटली.
पकडले.
दाखव इकडे, दाखव दाखव.
बस आता आता काही नाही.
हो माती.
लाव माती.
तुम्ही लावा.
बोलणार नाही आता.
चालू हो. चालू हो. हा, लाव माती.
काम झालं तोंड
हो भाऊ, तोंड झुकेलं पाहिजे रे भाऊ गलतू.
करू ना आपण, सोडू त्याला, काही टेन्शन नाही.
काटेला काही आणलाय का बेटा?
हा,
जाय, दोरी बांधली आता.
आता काही गरज नाही. तोंड दाबायला.
आणि दुसरी बी दोरी दे एक आणखी.
त्या बाटली घातल्या नाही त्या दोरीवर.
घालून पाय बांधायला ते मला काय त्याला असं गल्लीत घेणं पडेल तडीन जमलं होतं.
आता ओपन मध्ये.
नाही, आता नको घेऊ.
तडी वरत्या धरेला आहे म्हणून.
पहिले काठी घे.
पाय बांधून त्याचे मी.
नाही नाही, पहिले काठी घे, पहिले काठी. हा.
मी काय म्हणतो, आळा पाडतो की काय त्याला?
आपण ना
पासा टाकला ना डायरेक्ट तोंडामध्ये.
टाकला बी.
अडी मसाला होता तू उभा तरी.
रव्या तर रव्या.
आवडा गळ्यामध्ये फासा टाकला त्याच्या.
तोंड धरते, धर तो.
रव्या आरामात, नाही तर पप्पी देतील तो.
चुम्मा घे ना.
डायरेक्ट रव्याला पप्पी.
वर घेऊन बांधा ते घर कन्फर्म करताय.
दाबी धरतो.
ए, मी
आज तो माझ्या फंदा होता म्हणून पकडला.
या भंगा काय चांगले चांगले धंदे काही गेले तू. आज एकदम मोक्या अरे मोक्या मैदानात बसले.
अ लोचा राती.
तू हे कुत्रा आहे करते काय रे, काय राहते?
तरी टाकतो, हा. तो आहे?
सुटला.
थांब जरा, दाबी जाऊ दे मग तू तर.
त्या बिसलेरीची बाटली, त्या बाटली, अ भाऊ, ते बाटली घे, ते बाटली घे पटकन. हे बाटली घे ना, हे बाटली घाल ना वरून. अ गोलू काका, हे बाटली घालतो तू.
सोड दे. सोड दे, त्याचे पाय बांधले, सोड.
नाही नाही, तोंड तर सुटलं, तोंड तर सुटलं ना, नंतर बांधून येणार तो.
हे बाटली घे.
घाल ना मग.
अरे बाटली बांधून घालून काही फायदा नाही आहे ना.
अरे नाही.
नाही ना.
सांगतोय तू.
दागिने मातीन दे.
बिलेट पान घे अंदर
त्या आवाज.
चिकू बोल रहा था कि मैं कल ही फांसा मार उसको.
काल म्हणत होते उलटा पकडायला आले. अरे त्या हातपाय गेलं तर कुणी पकडची त्याला?
खाली दिला सोड, दिला सोड, दिला सोड.
स्प्रे आणलाय स्प्रे.
बाप इथलं गंध पडा.
अरे मी खाल्ला गेला रे माझ्या नडून उलटून वाट्यावर होता.
Operation successful.
नाही रे बाबा, सक्षम आहे.
कोणत्या
फायदे का कितले पडली गेले. वास मारताय रे. मी वर उभा राहिला इथला घंटा वास मारला ना.
अरे फ्लॅश लाव ना, बॅटरी काय काय?
मोबाईल
मोबाईल तर आहे पण दाखव.
अरे तू काय नको घेऊ.
पुढे बाय.
बापरे, गैऱ्यामध्ये बे ते.
अरे मग तिथला जागा कापी टाक ना. कितली जागा कापली की नाही जाईन ते पुरं.
ते मधात चांबडं जसं मोठं होत गेलं ते दाबा गेली.
अरे
म्हणण्यात होईल रे.
व्हिडिओ करतो रे याचा.
नाही, गाठ खाली आहे.
हो, तोंड बी नको खोला कोणी, तो किडाला खराब राहतो रॅबिसचा.
कोरोनाच्या मासा ना.
गटर वास मार रही, वो नहीं मार रहा.
ते जावं त्याला
बड़ा होते गया ना, छोटे पण.
नाही नाही, बरं झाला जाय तो.
कैची पाहिजे गेले.
कैची पानं, कैची आहे का कोणाचं होय? मनोज काका, अ मनोज काका, कैची द्या ना कैची.
5-6 महिने झाले घुमताय ते कुठं. 2 एक महिने झाले.
कटिंग करतोय. काढून घे जरा, रडून घ्या ना.
अरे घिया ना जरा.
काय?
अरे कैची भरी देऊ आपण नवी त्याची.
ते दाताना बितलं ताकद लावते बरं, आता बी मरते तरी बी ताकद लावते ते.
कोणती रस्ते बांधावर
हातात लागते का कल्प्या?
नाही ना,
पण आली आली बरे.
लागत नाही आहे.
पुढे तंग आहे ते तंग.
पाय खालून नाही का दोरी यायला खाली?
मासात आहे ते मासात.
ते मासात टाकली भाऊ.
हा, या कल्प्या.
वरून मांस बांधायला विचार.
हा, तडून दोरी पाय खालून आहे दोरी आणि ते ताण तडून कट मारतील.
थांब ना, आता बी होते कट्टे.
कटते का?
पण ते मासात घुसली ना.
हाव ना, मग त्या मांस काढ्यापेक्षा त्या खालून दोरी नाही जाईल ना.
दोरीने ते वायर आहे डायरेक्ट.
वायर आहे.
हो.
कान बरं.
आहे का?
त्या बोटामध्ये घुसणार नाही होते.
खाली ढिल्ला सोडतो जरा हा. तू टेन्शन नको घेऊ, मी तोंड धरेल.
तुला इथे आता ब्लेड न काटले
आता.
वायर आहे का?
अरे, वायर आहे.
दरी ठेवतो हा.
कोणता त्यांना बांधणारा?
बस.
टाकून.
आता पुरा प्रेम
तो स्प्रे आण गाडीच्या डिक्कीतला.
गाडीच्या डिक्कीतला स्प्रे द्या.
स्प्रे आणतो.
हो, निघाले दोन्ही.
तरी तो येतो ना.
नाही नाही, काहीच नाही आता.
काय बोलू तुला पाहायला तर इथला पण पाहता येते भेटायच्या कवा.
3 महिन्यानंतर आम्ही
अरे
चांगला मारते गोल्या. हा, गोल्या.
ते तीन जण त्याला पाहिले.
ते पकडा नाही आता.
नाही नाही.
पक्की जाईन दाखा. नाही रे हो, वल्ली दाखा, पक्की जाईन आहेत ना. हा प्रियतीला 2 दिवसात पडली तरी टाके. अरे, त्याला कोणा वाढली जाई ना येवान.
वायर.
पण त्या खालून मार, खालून तरमोल काय ते.
त्याला छान पैसे ना, त्याला छान पैसे.
बस, जास्त बी मारू नये. हो कल्प्या, जास्त बी मारू नये गायरा.
झाला ना, संपला ना.
झाला का?
किडे बाहेर काढा. चाल, तुम्ही सोडा आता.
बस, थांब आता हा. आता एक काम कर पहिले राजा हा.
दोर तोड, दोर तोड, दोर तोड, डायरेक्ट दोर तोड ना.
नाही रे, तोडतो का?
अरे, तोड तोड तू तोड.
अरे हो.
काट ना.
काय हो, या थांब थांब थांब, कुत्र पहिले इकडे घे, तोंड पकली चल इकडे घे.
नाही नाही, तो हलवू देत नाही, तो चाल करतोय डायरेक्ट.
अरे, मग ते गटारीत पडली जाईल कुत्र.
नाही नाही, निघेल ना मग.
अरे आईला
तुम्ही एकाकडे वा फक्त.
हा, म्हणजे का आपण माहित आहे का, कुत्र गटारीत पडली जाईल.
आणि आपण साईडला उद्या इकडचे.
अबे ताबे हा पाचा सुटणार आहे.
साला माझा व्हिडिओ बनायला सांगतो बोलतो नो काय झालं.
ए, पाचा सोडी दे पहिले पाचा. अरे पाचा सोडी दे श्रीखंड पहिले.
तुला सांगतो, त्यांचा दात बी मारला ना, दात बी मारला ना त्यांना, गैरा गंधरा इंदे तो किडा गैरा गंधरा यातला.
अरे नाही नाही, आम्ही काय आणतो का ढिल्ला?
आणि व्हिडिओ आहे ना. अरे हा पुरा चालू आहे ना. हा भाऊ, आता बिलेट आण बरं दुकानातून. ब्लेड पान.
प्लेट पान आले.
जाऊ दे, झालं का? थांब.
जाऊ दे भाऊ, जाऊ दे अ भाऊ.
दोन, तीन, सोड.
नाही रे, ते चावत बी नाही, ते हल्लं बी नाही बिचारा.
पुढं जाऊ दे, आले, जाऊ दे, आले, आले ते. पुढं हळ.
चल इकडे. चालू ठेव.
पुढं हळ हळ हळ.
थांबव.
तर चालू आहे, चालू आहे ना? तर मित्रांनो, हे रवी इकडे बघा. मित्रांनो, आपण पाहू शकतो की मी Sarpmitra kalpesh salunke Chinawal येथील. हा वा धोतो धोतो. एक डॉग होता आमच्या चिनावल गावामध्ये, तर त्याला मी 2-2.5 महिन्यापासून पकडण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्या गळ्यामध्ये दोरी अटकलेली होती, जरा जवळ ये. तर आपण सुरक्षितरित्या ते दोरी आज गावकऱ्यांच्या साह्याने बाहेर काढली आणि त्याला स्प्रे वगैरे मारून रिलीज केला आहे. तर असं कुठे काही असल्यास, जखमी प्राणी वगैरे असल्यास आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करा. माझं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. आणि या सर्व गावकऱ्यांचे एकदा खूप खूप अभिनंदन की यांनी मला इतकी मदत केली. एकदा लाईव्ह दाखवतो त्या दादाला आणि त्या जायचं दाखवतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो या गावकऱ्यांनी आपल्याला भरपूर मदत केली. तो डॉग बाईट त्याला जे गळ्यात पॅक होती दोरी, त्याला काढण्यात 2-2.5 महिन्यापासून मी त्याच्या मागे पडतोय, पण तो हातात नाही येत होता. आज काकांनी मला कॉल केला आणि सुरक्षितरित्या यांच्या पण मदतीने, काही गावातले मुलांच्या मदतीने आपण त्याला सुरक्षितरित्या रिलीज केला आहे. रॅबिजचा आजार तर 100% झालेला आहे त्याला, पण आपण जो स्प्रे वगैरे केला आहे त्यावरती सुधरू शकतो, त्याचं नशीब. आणि असं असल्यास मला केव्हा पण 24 तास आपली सेवा आहे, किंवा आपण कॉल करा. माझं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने, तिथे तुम्हाला नंबर वगैरे, माझा कॉन्टॅक्ट नंबर, सर्व पत्ता वगैरे मिळून जाईल. धन्यवाद.